Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live. आपण पाहत आहात press media live. मिरज हायस्कूल मिरज विद्यालयाची पर्यावरण संवर्धनाकडे वाटचाल. पीएम श्री मिरज हायस्कूल मिरज येथे सीड बॉल व इकोब्रिक्स निर्मिती कार्यशाळा, पर्यावरण संवर्धनाकडे वाटचाल. जीवनरक्षक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पीएम श्री मिरज हायस्कूल मिरज येथे पर्यावरणपूरक उपक्रमांतर्गत सीड बॉल बनविणे, the ecobricks तयार करणे, एन्झाईम तयार करणे या विषयांवरील विशेष कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेचे उद्घाटन सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या उपायुक्त तसेच पीएम श्री मिरज हायस्कूल मिरजच्या प्रशासक सौ स्मृती पाटील मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री राजेंद्र नागरगोजे सर, जीवनरक्षक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष श्री सुधीर गोरे सर, उपाध्यक्ष श्री राकेश तामगावे सर, हरित सेना विभाग प्रमुख श्री V V Pawar sir, Shri Gadkari sir तसेच शाळेतील सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यशाळेदरम्यान विद्यार्थ्यांना सीडबॉल तयार करण्याची प्रक्रिया व त्याचे पर्यावरणातील महत्त्व समजावून सांगण्यात आले. तसेच प्लास्टिक कचऱ्याचा पुनर्वापर करून इकोब्रिक्स कसे तयार करता येतात याची प्रात्यक्षिके दाखविण्यात आली. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धन, कचरा व्यवस्थापन आणि स्वावलंबनाची जाणीव निर्माण करण्यात आली. विद्यार्थ्यांना अशा उपक्रमांद्वारे समाजहितासाठी कार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. या कार्यशाळेचे प्रास्ताविक श्री सचिन कांबळे सर यांनी तर आभार प्रकटन पीएम श्री मिरज हायस्कूल मिरजचे प्रशिक्षक श्री दुधाळ सर यांनी केले. कार्यशाळा यशस्वीरित्या उत्साहात पार पडली. प्रेस मीडिया लाईव्हसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी अशोक मासाळ.
बघणार आहे. एक बाटली आहे. त्या याचे बा बारीक बारीक आपल्याला तुकडे करायचे, एकदम छोटे तुकडे करायला लागते. हा, तिकडेच करा. याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि एक लिटरच्या प्लॅस्टिकच्या रिकाम्या बाटलीमध्ये ते भरायला सुरुवात करायचे. ज्या वेळेला रिकामी प्लॅस्टिकची बाटली आपण ह्या कुरकुऱ्याच्या तुकड्यांनी भरल्यानंतर त्याचं वजन जेव्हा चारशे पन्नास ग्रॅम होईल, त्यावेळेला ती बाटली आपली तयार झाली आणि ती विटेसारखी आपल्याला वापरायची आहे, म्हणून त्याला आपण इकोब्रिक असं म्हटलंय.
प्रेस मीडिया लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.